मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कांचन संजनाला म्हणते, अगं अरुंधती जर या घरात आली तर खरंच घरावरचं संकट टळेल. अगदी घरातील सर्वांचं ती किती मनापासून करते. 2 दिवसाची पाहुणी म्हणून आली आहे, परंतु घरातील प्रत्येकाची ती काळजी घेतीये. अगं तू काय करतेस? तू या घरात आली पण घरातील सर्वांचं आपुलकीने केलंय का कधी? आणि घरातील सर्वांना काय हवं काय नको हे तू पाहिलंय का? फक्त महिन्याला 4 पैसे दिले म्हणून तुझी जबाबदारी संपली असं होत नाही ना. त्यावेळी आता घरातील प्रत्येकाला काय हवं काय नको ते सर्व काही अरुंधती पाहते, मग तू का पाहत नाही? त्यावेळी आता संजना गालातल्या गालात हसते आणि म्हणते, अहो आई, अरुंधतीचा कधीपासून तुम्हाला एवढा पुळका आलाय? आणि अनिरुद्धला देखील झापते आणि म्हणते, काय रे, तुझी आई एवढं काही माझ्या विरोधात बोलतीये, तुला एक शब्द देखील बोलावासा वाटत नाही का? तेव्हा तो म्हणतो, मला वाद घालायचा नाही आता, मी नंतर तुझ्याबरोबर याविषयी बोलतो. आणि मी कधी म्हटलोय की अरुंधतीला या घरात आणायचं आहे म्हणून? त्यावेळी संजना म्हणते, पण तू तर काहीच बोलत नाही, याचा अर्थ तोच होतो ना. कांचन म्हणते, अगं असणारच ना, आपल्या मुलांनाही वाटतं आईचा सल्ला घ्यावा आणि आई जे सांगते ते बरोबर सांगते. त्यांनी तुझा कधी सल्ला घेतलाय का? अरुंधतीमधील गुण तुला कधीही समजणार नाही. त्यावेळी संजना हसत विचारते, काय हो आई, तुम्हाला एवढ्या वर्षानंतर कळालं का अरुंधतीमध्ये एवढे गुण आहेत ते, आणि अगोदर कधीही समजलं नाही? आता मी स्पष्टच सांगू का आई, तुम्हाला घरात सून नकोय, तुम्हाला फक्त घरकामासाठी बाई हवी आहे. आता हे सत्य जेव्हा संजना कांचनला सांगते तेव्हा ती काहीच बोलायला तयार नसते. तेव्हा अनिरुद्ध म्हणतो, हे बघ संजना, तू काही पण उगीच बोलत जाऊ नकोस. त्यावेळी संजना म्हणते, मी खरं आहे ना तेच बोलतीये. पुढे आता संजना हसते आणि म्हणते, मला कसं वाटतं माहिती आहे का आई, तुम्ही काही दिवसानंतर अरुंधतीला देव्हाऱ्यात बसवणार आणि तिला देवी बनवणार. एकदा का देवी बनवलं मग तुम्ही तुमच्या सर्व इच्छा तिच्याकडून पूर्ण करून घेणार. पण आई, तुम्हाला एक सांगू का? पुढे आता संजना अनिरुद्धला म्हणते, मी तुला एक फुकटचा सल्ला देते. अरे तू अरुंधतीला जर या घरात करत असशील ना तर तसा करूही नको, कारण ती पूर्वीची अरुंधती नाही आहे, तिच्यामध्ये रॅडिकल चेंजेस झाले आहेत. अजून एक, मी समोर तुझी लग्नाची बायको उभी आहे, मी तर तुला सोडून देईल पण अंगावर एक कपडासुद्धा ठेवणार नाही. तेव्हा संजनाच्या अशा स्पष्ट बोलण्यामुळे कांचन जरा हादरतेच. आता अनिरुद्धला ती धमकी देतच म्हणते, तुझ्या आईला जरा मॅरेज ॲक्ट आणि लॉ समजून सांग, म्हणजे त्यांना समजेल की कसे डावपेच खेळायचे ते. असं म्हणून ती आता लगेच तेथून जाते. तेव्हा अनिरुद्ध देखील तिच्या पाठोपाठ जातो. दुसरीकडे माया आता अनुरागचा विचार करत बसलेली असते, तर आशू सारखा अरुंधतीला कॉल करत असतो मग नंतर काही वेळातच त्याला आता अरुंधतीचा कॉल येतो. तेव्हा ती म्हणते, काय हो, मी किती वेळा तुम्हाला कॉल केला काल. तेव्हा तो म्हणतो, कधी केला अगं, काल बॅटरी तर डिस्चार्ज होती ना. तेव्हा ती म्हणते, मधून मधून फोन लागत होता. आशू विचारतो, तू कशी आहेस, मला तुझी खूप आठवण येते. तेव्हा ती म्हणते, मलाही तुमची खूप आठवण येते, सॉरी मी तिकडे येऊ शकले नाही. तेव्हा तो म्हणतो की काही हरकत नाही, आम्ही सर्वजण इथे ठीक आहोत. अरुंधती आता मनूची चौकशी करू लागते, विचारपूस करू लागते आणि ती ठीक आहे ना, मला तिच्याबरोबर बोलायचं आहे, तिच्याकडे फोन देता का असंही ती म्हणते. पण आता तो म्हणतो की अगं ती तिकडे गेली आहे मैत्रिणींबरोबर खेळायला, त्यामुळे आता नाही बोलू शकत. त्यावेळी अरुंधती म्हणते, मला तुमची किती आठवण येते. आशू म्हणतो, मलाही तुझी आठवण येतेच ना. तो विचारतो, तिकडे सर्व काही ठीक आहे ना? तेव्हा अरुंधती म्हणते, हो आता सगळं काही ठीक आहे. आशू म्हणतो, मी उद्या तिकडे निघतोय. अरुंधती म्हणते की ठीक आहे, तुम्ही या, मी तोपर्यंत स्वयंपाक बनवून ठेवते आणि इकडूनही निघते. तेव्हा तू आता कुठे आहेस असं आशू विचारतो. तेव्हा ती म्हणते, हो मी इकडेच आहे अजून आई आप्पांकडे, मला इकडे राहावं लागलं कारणही तसंच होतं. आशूला जरा राग येतो हे अरुंधतीला समजतं. ती म्हणते, अहो ऐका ना, अनघाला काय झालं होतं ते. आशुतोषला तिथे सारखं कुणीतरी बोलवायला येतं म्हणून त्याला जाणं भाग पडतं. तो पुढचं अरुंधतीचं काही ऐकत नाही. अरुंधती मात्र म्हणते की जगात तुम्हीच फक्त मला आवडता, माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे, अहो ऐका ना जरा. तिच्या डोळ्यात पाणी येतं, पण आशूने तोपर्यंत आता फोन देखील ठेवलेला असतो, तिचाही नाईलाज होतो. तेव्हा ती रडत असते. तेवढ्यातच आप्पा तेथे येतात. तेव्हा आशुतोष काय म्हणत होते असं आप्पा विचारू लागतात. त्यावेळी अरुंधती म्हणते, काही नाही, ते उद्या निघणार आहेत असं म्हणून ती पटकन आता तेथून जाते. तर आता या दोघांमध्ये काहीतरी खटका उडालाय हे आप्पांना समजतं, त्यामुळे आप्पा तिच्याकडे पाहतच राहतात. त्यांनाही टेन्शन आलेलं असतं. दुसरीकडे आता मनू सारखी गेम खेळायचा असं म्हणत असते. त्यावेळी मायाचा अजिबात मूड नसतो. आशूकडे हट्ट करते, प्लीज बाबा मला हा गेम खेळायचा आहे, पण आता माया टीचरला बरं नाही आहे ना, त्यांचा मूड नाही आहे ना, मग आपण नको खेळूयात ना असं मनूला आशू समजावू लागतो. पण आता ती ऐकायला तयारच नसते, ती हट्टच करत असते. त्यावेळी आशू म्हणतो, बरं ठीक आहे, माया टीचर इथेच बसतील, आपण जाऊयात गेम खेळायला. मग आता ते दोघेही तिकडे जातात. त्याचवेळी आता मायाला भास होतो की कुणीतरी माझ्याजवळ येतंय, अनुराग माझ्याकडे पाहतोय कुठून तरी आणि माझा पाठलाग करतोय. त्यामुळे ती आता इकडे तिकडे पाहते. तेवढ्यातच अनुराग तेथे येतो. त्यावेळी माया ओरडण्याचा प्रयत्न करते की आशुतोष पटकन इकडे या, पण आता तो तिचं तोंडच दाबतो आणि तिला त्रास देऊ लागतो. तेव्हा तो म्हणतो, माया डार्लिंग, काहीही झालं तरी तू अजिबात हिंमत सोडत नाही गं, तू प्रयत्न करतच राहते आणि तुझ्या त्या प्रयत्नांना यश पण येतं. अगं मला वाटलं होतं की तू आणि आपली मनू दोघींनीही नदीत वगैरे जीव दिला असेल, मी तर रोज बातम्या पाहत होतो, परंतु नाही, तू खूप हिंमतवान आहेस म्हणूनच मला खूप आवडतेस. त्यावेळी ती म्हणते, माझ्या मनूला सोडायचा अजिबात तिच्याजवळ जायचं नाही. त्यावेळी आता माया खूप जोरात ओरडू लागते, आशुतोष. तर आशूला समजतं माया संकटात आहे म्हणून, मग तो लगेच इकडे यायला निघतो. त्यावेळी दुसरीकडे मायाचा हात जोरात पकडत आता तो म्हणतो की तू तर आहे तशीच आहेस, पळून गेली आणि पैसा कमावला, त्यावेळी तुला काय हवं ते मी देते असं आता माया म्हणते. त्यावेळी तो म्हणतो की मला काहीही नको आहे, फक्त तू आणि मनू हवी आहे आणि पैसा कसा कमवायचा याचा सोपा मार्ग तर मी तुला सांगितला होता, पण तुला तो अवघड वाटला, मी काय करायचं मग. अरुंधती आता जानकीला खेळवत असते आणि अनघाला म्हणते की तू स्वतःच्या तब्येतीकडे असं दुर्लक्ष करायचं नाही, फिजिओथेरपिस्ट येतील आणि तुझ्याकडून आता व्यायाम करवून घेतील. अगं आत्ता तू आराम केला आणि आता चांगलं खाल्लं पिल्लं तर मग बघ आयुष्यभर तुला कसलीच गरज पडणार नाही, पुन्हा अन्नासाठी तरी हॉस्पिटलमध्ये जाण्याची गरज पडणार नाही. त्यावेळी अनघा म्हणते अगं पण नुसतं बसून राहायचं याने माझं वजन वाढेल. तेव्हा वाढू देत की अगं अंगावर मांस असलं तर तब्येतीमध्ये जरा फरक पडतो आणि आपण जास्त आजारीसुद्धा पडत नाही असं आता ती तिला समजावत असते. त्यावेळी आता अनघा म्हणते पण अगं एवढा आराम केल्याने मी आळशी बनेल. तेव्हा अरुंधती म्हणते थोडं आळशी बनायलासुद्धा शिक, सारखं हलत चालत असते आणि काम करत असते, त्यामुळे तुला हा त्रास होतोय तब्येतीकडे दुर्लक्ष केल्यामुळे. आणि जानकीचीही आता जास्त काळजी घ्यायला हवी. आता त्या दोघीही अभिचा विषय काढतात तेव्हा अनघा तळमळीने सांगू लागते की अगं खरंच ताई मी अभिला पाहिलं होतं. त्यावेळी अरुंधती म्हणते अगं अभिला पाहिलं असतं तर तो तुझ्या काळजीने लगेच घरी आला असता, तुझा काहीच कॉन्टॅक्ट नाही झाला का त्याच्याबरोबर? तेव्हा फोन तो उचलेल तेव्हा ना, त्याचा काहीच कॉन्टॅक्ट होत नाही आहे असं अनघा म्हणते. तेव्हा मी यशला सांगते मग तो तुला निरोप देईल अभिचा काहीतरी. आता अरुंधती म्हणते. दुसरीकडे आता अनुराग म्हणतो काय गं आपली मुलगी तुला जड झाली होती म्हणून तिला आश्रमात ठेवलं, तिचे किती हाल झाले, त्यापेक्षा माझ्याकडे तू सांभाळायला ठेवायचं होतंस, मी चांगल्या प्रकारे तिला सांभाळलं असतं आणि पैसा कमावण्याचा चांगला मार्गही सांगितला असता. त्यावेळी आता माया त्याच्यावर खूप जोरात ओरडते आणि म्हणते मला साधं सरळ आयुष्य जगायचं आहे, तू अगोदर इथून निघून जा माझ्या मुलीच्याही आयुष्यातून. तो म्हणतो की ती माझी मुलगी आहे, अगं तू तर तिला आश्रमात सोडून गेली होतीस आणि तू आता कितीही चांगले कपडे घाल, कितीही पैसे उडव, कितीही गाड्या घे, पण त्याचा काहीही उपयोग होणार नाही आहे. मला माहिती आहे तू पैसे कमवले आहेत पण माझ्या मुलीला तू दूरच ठेवलं आहेस, त्यामुळे मी तिला आता घेऊन जायला आलो आहे. तेव्हा ती आता म्हणते की अजिबात मी तुला मनूच्या आसपाससुद्धा भटकू देणार नाही. तेव्हा त्याला खूप राग येतो, ती त्याच्यापासून दूर जाण्याचा प्रयत्न करते. तेव्हा तो आता तिच्या पायावर जोरात पाय देतो, त्यामुळे ती अडखळते आणि खाली पडते. त्यावेळी आता अनुराग म्हणतो की तुझी जागा हीच आहे, तुझी लायकी हीच आहे, माझ्या पायापाशी, माझ्या पायाची धूळ आहेस तू. त्यावेळी आता ती पुन्हा त्याच्यापासून दूर जाण्याचा प्रयत्न करते. तो पुन्हा तिला एकदा पकडतो आणि धमकी देतो. त्यावेळी आता ती आशूला जोराचा जरा आवाज देत असते. त्यावेळी मी मनूला घेऊन जाणार, नाहीतर तुला मारून टाकणार असं आता अनुराग म्हणतो. तिचा गळा आवळू लागतो. तेवढ्यातच तेथे आशू येतो आणि अनुरागला बाजूला करतो. माया जोराचा आता अनुरागला धक्का देते. त्याचवेळी ती आता एक दगड देखील हातात घेते आणि म्हणते, यांना काहीही करायचं नाही. आता आशुतोष आणि मायाने जोराचा हात घट्ट पकडून ठेवलेला असतो. त्यावेळी आता अनुरागला खूप राग येतो. तो त्या दोघांच्या हाताकडे पाहतच राहतो. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये माया ही आशूला म्हणते, प्लीज तुम्ही अरुंधतीला यामधलं काहीही सांगू नका, आपल्यामध्ये जे काही घडले त्याबद्दल. तेव्हा तो म्हणतो, असं होऊ शकत नाही, मी अरुंधतीला सर्व काही सांगणारच आहे. ती म्हणते, तुम्हालाही तसं वाटत नाही ना? तेव्हा तो तिच्याकडे पाहतच राहतो. तर दुसरीकडे संजना म्हणते, अभि अजूनही खोटं बोलू शकतो, अनघाला फसवू शकतो. त्यावेळी अरुंधती म्हणते, हो. संजना म्हणते ते बरोबर आहे, अनघाचा अभिवरचा पूर्णपणे विश्वास उठण्या अगोदरच आपल्याला त्याला घरी घेऊन यायला हवं. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.